मंडळी, chhaava चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमासोबतच एक सुंदर गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे शंभूराजे आणि महाराणी येसूबाई यांचं अतूट नातं. विकी कौशल आणि Rashmika Mandhana यांची ही केमिस्ट्री सगळ्यांनाच आवडली. पण खऱ्या आयुष्यात महाराणी येसूबाई यांनी दिलेला त्याग मात्र अनेकांपर्यंत पोहोचलेला नाही. शंभूराजेंची औरंगजेबाने क्रूरतेने हत्या केली, पण दुसरीकडे याच औरंगजेबाच्या आणि मुघलांच्या कैदेत त्या तब्बल तीस वर्ष होत्या. तर maharani yesubai यांच्या त्यागाचा इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर शिर्के आणि भोसले घराण्याच्या एकत्र येण्याची सुरुवात होते सोळाशे एकसष्ट साली. छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळी दक्षिण कोकण स्वारीवर होते. त्यावेळी शृंगारपूर इथल्या प्रांतावर राजा सूर्यराव सुर्वे यांचं राज्य होतं. दरम्यान महाराजांच्या स्वारीने सूर्यराव घाबरून पळून गेला. त्याचं राज्य महाराजांच्या स्वाधीन करण्यात आलं. याच वेळी सूर्यराव यांच्या पदरी असणारे पिळाजीराव शिर्के हे स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. या पिळाजीराव यांची कन्या yesubai, त्यांचं लग्नापूर्वीचं नाव राजाऊ होतं. शिर्के यांचं घराणं दाभोळ प्रांतातलं. त्यावेळी कोकण प्रांतात शिर्क्यांची पराक्रमी आणि धाडसी घराणं म्हणून ओळख होती. त्यामुळे त्यांच्याशी नातेसंबंध जोडण्याची तयारी शिवरायांनी केली. यावेळी महाराजांनी आपली कन्या राजकुंवरबाई हिचा विवाह पिळाजीराव यांचा पुत्र गणोजी सोबत लावून दिला, तर पिळाजीराव यांची कन्या yesubai हिचा विवाह छत्रपती संभाजी महाराजांशी लावून दिला. आता शिवरायांसारख्या मुत्सुद्दी व्यक्तिमत्वाने सून म्हणून येसूबाईंची निवड केली म्हणजे नक्कीच त्यांनी येसूबाईंचं गुणकौशल्य पाहिलेलं असेल. शंभूराजे आणि yesubai यांचा विवाह सोळाशे पासष्ट साली झाला. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे येसूबाईंना जिजाऊ साहेबांचाही सहवास लाभला. जिजाऊ मासाहेबांसारख्या आजे सासू, शिवरायांसारखे सासरे आणि शंभूराजेंसारखा पती त्यांना लाभला. भोसले घराण्याचा इतिहास हा संघर्षाचा इतिहास होता. याच संघर्षाचा वारसा त्यांनी अखेरपर्यंत जपला. शंभूराजांची कैद हा विषय सगळ्यांनाच माहिती आहे. त्यावेळी आपला पती मरणाच्या दारात उभा असतानाही स्वराज्याची घडी नियंत्रित ठेवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी घेतले. वाट्याला आलेलं दुःख त्यांनी बाजूला सारलं, पण असंच मोठं दुःख यापूर्वीही त्यांच्या वाट्याला आलं होतं. शिवराय आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीवर गेले असता नऊ वर्षांच्या शंभूराजेंनाही सोबत घेऊन गेले होते. राजकारणाची शिकवण आणि स्वराज्य उभारण्याची जाणीव त्यांना याच वयात व्हावी यासाठीच शंभूराजेंनाही आग्र्याला घेऊन जाण्याची जोखीम शिवरायांनी उचलली असावी. यावेळी औरंगजेबाने दोघांनाही कैद केलं, मात्र शिवराय आणि शंभूराजे शक्कल लढवून मिठाईच्या पेटाऱ्यातून निसटले. यावेळी औरंगजेबाचा आदेश होता की जिथे हे बाप बेटे दिसतील ते वेषांतर केलेलेही असू शकतात, त्यांना जागेवर कैद करा. त्यामुळे शिवरायांनी शंभूराजेंपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला.
शिवरायांनी शंभूराजेंना कृष्णाजी पंत, काशीराव आणि विसाजी पंत यांच्या विश्वासावर मथुरेला ठेवलं. यावेळी त्यांनी या तिघांना विश्वासात घेत शंभूराजेंना सुखरूप नंतर राजगडावर आणावं असं सांगितलं. शिवरायांनी हुशारीने उलटा रस्ता निवडला. ते मथुरा, प्रयागराज, वाराणसी, पुरी अशा मार्गाने गोंडवाना आणि गोवळकोंडा पार करून राजगडावर आले. यावेळी त्यांनी केस, दाढी, मिशी यांचा त्याग केला होता आणि संन्याशाचा वेश धारण करून ते राजगडावर आले होते. मात्र राजगडावर येताच एका ठिकाणी आनंदाची बातमी तर दुसऱ्या ठिकाणी दुःखाचा डोंगर सर्वांवर कोसळला. शिवरायांनी सांगितलं की आग्र्याहून निसटताना शंभूराजेंचं निधन झालं. संपूर्ण राजगड त्यावेळी शोकसागरात बुडाला होता आणि याचा सर्वात मोठा धक्का बसला होता अवघ्या आठ वर्षांच्या येसुबाईंना. शिवरायांनी मुघलांना फसवण्यासाठी अफवा पसरवली होती, मात्र राजगडावर हे खरं मानलं गेलं. आपल्या पतीच्या निधनाचं दुःख पचवण्याची शक्ती त्यांना याच प्रसंगातून मिळाली होती. याच दरम्यान काही दिवस त्या शंभूराजेंच्या विधवा म्हणून राहिल्या होत्या. यानंतर शंभूराजे सुखरूप स्वराज्यात परतले आणि सर्वत्र आनंदाची लाटही पसरली. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर शंभूराजे युवराज आणि yesubai युवराज्ञी झाल्या. मात्र राज्याभिषेकाच्या काहीच दिवसानंतर राजमाता जिजाऊ मासाहेबांचं निधन झालं. दोन वर्षांचे असताना त्यांच्या मातोश्री सईबाई यांचं निधन झालं होतं. दरम्यान सोयराबाईंकडून मायेची ऊब त्यांना कधीच मिळाली नाही. यानंतर जिजाऊ साहेब देखील गेल्या. यावेळी पोरक्या झालेल्या शंभूराजेंना येसुबाईंनीच सांभाळलं. yesubai यांची श्री सखी राज्ञी जयती ही राजमुद्रा होती. स्वतः शंभूराजेंनी त्यांना हा शिक्का बहाल केला होता. शंभूराजेंचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक क्षणी शंभूराजेंना साथ दिली. त्या स्वराज्याच्या कुलमुखत्यार होत्या. सोळाशे एकोणनव्वद साली yesubai यांचे बंधू गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी फितुरी केल्यामुळे शंभूराजेंना संगमेश्वरमध्ये कैद झाली. यानंतर औरंगजेबाच्या छावणीत त्यांना प्रचंड यातना देण्यात आला आणि अखेर चाळीस दिवसांनी त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. अशा संकटाच्या वेळीही दुःख व्यक्त न करता स्वराज्याचा कारभार त्यांनी सांभाळला. येसुबाईंनी राजाराम महाराज यांचा राज्याभिषेक करून घेतला आणि ते स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले. यानंतर त्यांनी आणखी एक मराठ्यांच्या इतिहासातला सर्वात मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे राजाराम महाराज यांना जिंजीकडे रवाना करण्याचा. या एका निर्णयामुळे मराठेशाही शाबूत राहिली. मराठ्यांनी अठरा वर्ष औरंगजेबाला कडवी झुंज दिली आणि यानंतर मराठ्यांची ताकद संपूर्ण भारताने पाहिली. maharani yesubai स्वतः रायगड लढवत होत्या, परंतु पुढे जाऊन रायगड लढवणं अशक्य झालं. राजाराम महाराज रायगडावरून निसटल्यानंतर औरंगजेबाने yesubai यांना कैद केलं. त्यांच्यासोबत शाहू महाराज, दुर्गाबाई, सकवारबाई, जानकीबाई, मानसिंग आणि मदनसिंग अशा अनेकांना कैदेत ठेवण्यात आलं होतं. एक नाही, दोन नाही, जवळपास तीस वर्ष, आयुष्याचे तीस वर्ष त्या औरंगजेबाच्या कैदेत होत्या.
पतीची निर्घृण हत्या करणाऱ्याच्या कैदेत असूनही स्वाभिमानाने त्या जगल्या. औरंगजेबाची जबरदस्ती त्यांनी चालू दिली नाही. यानंतर सतराशे आठ साली शाहू महाराजांची सुटका झाली. शाहू महाराजांमुळे मराठा साम्राज्याला बळकटी मिळाली. यानंतर त्यांनी येसुबाईंना सोडवण्याचे प्रयत्न केले आणि त्यात ते यशस्वी झाले. आयुष्याच्या एकतीसाव्या वर्षी कैद झालेल्या yesubai एकसष्टाव्या वर्षी मुक्त झाल्या. चार जुलै सतराशे एकोणीस रोजी maharani yesubai दिल्लीहून दक्षिणेत आल्या. यानंतर दक्षिणेत स्वराज्याच्या झालेल्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या पाहून त्यांनाही वाईट वाटलं असावं, कारण नात्यांमधल्या वादांमुळे परकीय सत्ता आपल्यावर कशी वरचढ होते हे त्यांनी पाहिलंच होतं. त्यामुळे त्यांनी सतराशे तीसच्या आसपास साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज आणि कोल्हापूरचे संभाजीराजे दुसरे यांच्यात ऐतिहासिक असा वारणेचा तह घडवून आणला. यानंतर काही दिवसांमध्ये म्हणजेच वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांचे अंत्यसंस्कार साताऱ्याच्या संगम माहुली इथे झाले होते. मात्र त्यांच्या समाधीबाबत अनेक संभ्रम होते. नुकताच सातारा शहराजवळ असणाऱ्या माहुली गावामध्ये maharani yesubai यांची समाधी असल्याचे पुरावे मिळाले. या ठिकाणी दगडी वृंदावन आणि घुमटी तुम्ही पाहू शकता. maharani yesubai यांच्या समाधीबाबत गेली अनेक वर्ष साशंकता व्यक्त केली जात होती. मात्र आता अखेर हीच yesubai यांची समाधी आहे हे जाहीर करण्यात आलं. इतकं बलाढ्य योगदान देऊनही इतिहासाने maharani yesubai यांना नेहमीच दुर्लक्षित ठेवलं. छावाच्या निमित्ताने त्या घराघरात पोहोचल्या, पण त्यांचा त्यागही सर्वांपर्यंत पोहोचावा इतकंच वाटतं. अशाच ऐतिहासिक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.